तर आज आपण तुरीच्या ओल्या दाण्यांपासून मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत तुरीच्या दाण्यांच्या गोळ्यांची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय सुंदर अशी बनवून तयार होते, चवीला अप्रतिम लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Cook With Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला अर्धी वाटी ओल्या तुरीचे दाणे घ्यायचे आहेत. तर इथे पहा, इथे मी ओल्या तुरीचे दाणे सोलून घेतलेले आहेत, अर्धी वाटी घेतलेत. आता हे दाणे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्याने याची चव दुप्पट होते आणि चवीला हे गोळे जे आहेत ते खूप सुंदर लागतात, त्यासाठी नक्कीच भाजून घ्या. अगदी चमचाभर तेल घातलं आणि 1 ते 2 मिनिटे याला छान असं भाजून घेतलं. भाजत असतानाच यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. म्हणजे जे आपण तुरीच्या दाण्यांचे गोळे बनवतो ना ते सुद्धा चवीला खूप सुंदर लागतात. तर इथे पहा, इथे मी भाजून मिक्सरच्या भांड्यात हे तुरीचे दाणे काढून घेतले. मिक्सरला याची छान अशी भरड करून घेतली. आता हे तुरीच्या दाण्यांची जी भरड आहे ते एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, इथे मी छान असं याला जाडसर वाटून घेतलं आणि यातलं फक्त 2 चमचे जे सारण आहे ते बाजूला काढून ठेवलं, हे आपण पुढे आमटीमध्ये वापरणार आहोत. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घातलं, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि बाइंडिंगसाठी 2 चमचे यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर बेसनऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठ सुद्धा घालू शकता जर तुम्हाला बेसन पीठ चालत नसेल तर. तर इथे पहा, इथे मी बेसन पीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलं. आता याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्याचे गोळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे करून घेऊ शकता. मी मीडियम आकाराचे याचे गोळे तयार करून घेते. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण गोळे तयार करून घेतलेले आहे आणि आता आपण या भाजीसाठी लागणारं मस्त असं वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करण्यासाठी गॅसवरती परत एकदा कढई ठेवली, त्यामध्ये चमचाभर तेल घातलं, 2 मीडियम साईजचे कांदे घातलेले आहेत, उभे पातळ चिरून घालायचे आणि छान असं लालसर होईपर्यंत हे कांदे आपल्याला परतून घ्यायचे, खूप जास्त काळपट करायचे नाही. तिथे पहा, इथे मी कांदे छान असे लालसर होईपर्यंत परतून घेतले. यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालून ते सुद्धा थोडंसं परतून घेतलं आणि एका साईडला करून त्याच कढईमध्ये ते आपल्याला अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं घालायचंय आणि ते सुद्धा छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचंय. तर इथे पहा, इथे आपलं खोबरं सुद्धा छान असं लालसर परतून झालेलं आहे. संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा खसखस घालायची आहे आणि मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ते सुद्धा 1 मिनिटभर परतून घ्यायचे. सारण गरम असतानाच यामध्ये घालायचं म्हणजे ते सुद्धा छान असं परतलं जातं. आता हे संपूर्ण साहित्य थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान असं याचं वाटण तयार करून घ्यायचंय. तर इकडे मी वाटण तयार करून घेते तोपर्यंत परत एकदा मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी छान असे फुलायला लागले की आता यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे. वाटण थोडंसं पाणी घालून छान असं फाईन वाटून घेतलेलं होतं, अगदी छान बारीक वाटायचं म्हणजे रस्स्याला बाइंडिंग छान येते. तिथे पहा, इथे मी वाटण सुद्धा थोडंसं परतून घेतलं, खूप जास्त परतायची गरज नाही कारण संपूर्ण साहित्य आपण भाजलेलंच होतं. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालायचा आहे, 1 चमचा इथे मी काळा मसाला घातला, 1 चमचा लाल तिखट घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि हे संपूर्ण साहित्य सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचे आणि आता यावरती झाकण लावून 2 मिनिटे आपण वाफ करून घेऊया, जोपर्यंत या मसाल्याला छान असं तेल सुटेल. तर इथे पहा, इथे आपल्या या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला 1 ते 2 ग्लास पाणी घालायचं आहे. या रश्श्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. पातळ हवं असेल तर थोडंसं जास्त पाणी घाला, घट्ट हवी असेल तर इथे 2 ग्लास पाणी अगदी परफेक्ट होते. पाणी घातल्यानंतर आता या भाजीला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि खळखळ उकळी यायला लागली का आता यामध्ये आपल्याला जे सुरुवातीला तुरीच्या दाण्याचे आपण गोळे बनवून ठेवले होते त्या उकळत्या भाजीमध्ये आपल्याला हे घालायचे आहेत. भाजीला उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये हे गोळे घालायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, कुठेही कमी करायची नाही तर हे गोळे भाजीमध्ये घातल्यानंतर विरघळले जातात. तर आता ही भाजी आपल्याला मोठ्या गॅसवरती 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायचे. तिथे मी भाजी ही 4 ते 5 मिनिटे शिजवून घेतली आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत तुरीच्या ओल्या दाण्यांची गोळ्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा ही तुरीच्या दाण्यांची गोळ्याची आमटी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.